नमस्कार, संचित TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण माहिती घेणार अतिशय महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे अशा शेतकऱ्यांसाठी जे की शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये शेळीपालन करू इच्छितात, म्हैस पालन करू इच्छितात किंवा HF Jersey form करू इच्छितात, अशा सर्व पशुपालकांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. कारण आपण बघतोय पशुपालनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट असते ते म्हणजे चारा मॅनेजमेंट, आणि चारा मॅनेजमेंटमध्ये कोणकोणते चारा असले पाहिजेत आणि कमी जागेत कमी ह्याच्यामध्ये चांगलं प्रथिनयुक्त खाद्य कोणतं निर्माण आपल्या शेतामध्ये आपण करू शकतो, त्यासाठी मी आत्ता माहिती घेण्यासाठी आलो आहे महाकाली गोट फार्म, बामणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. आता आपल्यासोबत फर्मचे ओनर आहेत तेजसजी लेंगरे, यांच्याकडून आता आपण ही सगळी सविस्तर माहिती घेणार आहोत. तेजसजी, काय सांगाल, फार्ममधील जे काही चारा मॅनेजमेंट असतं यामध्ये कोणकोणते चारे असणे गरजेचं आहे आणि आता ज्या आपण प्लॉटमध्ये आहोत हा नेमका चारा कोणता आहे?
आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा चारा अमेरिकन 5G या नावाने ओळखला जातो. आता जे आपण बघतोय ही एकदा कटिंग झालेला चारा आहे, म्हणजे याची दुसरी कटिंग आता या चाऱ्याची दुसरी कटिंग होणार आहे. तर एकदम खूप चांगला कोवळा लुसलुसीत चारा म्हणून याची ओळख आहे आणि नवीन चारा आहे. आता काही लोकांचं म्हणणं असं आहे की एक चारा गेला की दुसरा चारा येतो. जसं मला असं सांगायचं आहे की जर खरंच काय चांगलं असेल तर ते चांगलं आपण घेणं गरजेचं आहे. त्याच प्रकारचा हा एक खूप छान आणि सुंदर असा चारा आहे. आता तुम्ही बघू शकता इथं की एकाच कटिंग केल्यानंतर आपण सर्वसाधारण एकाच ह्याला किती फुटवे आलेले आहेत, किमान एक 50 ते 60 प्रकारचे 70 प्रकारचे फुटवे इथं आपल्याला दिसत आहेत. कुठल्याही प्रकारची कूस याच्यामध्ये नाही आहे आणि एकदम कोवळा लुसलुसीत चारा, जणू की काय हा मक्याचा चारा आहे, मक्याचंच पीक दिसतंय आपल्याला.
नाही. हो हो
हे खूप छान पद्धतीने हे आलेलं आहे.
बरं.
इथे बघू शकता तुम्ही की कशा पद्धतीने याचे फुटवे वगैरे येत आहेत.
हा,
आणि जर आपण याच्या वजन म्हणजे
म्हणजे एक काडी लावल्यानंतर एवढे फुटवे निर्माण झालेले आहेत.
100% एक काडी लावल्यानंतर याचे इतके फुटवे निर्माण झालेले आहेत.
हो हो
आणि एक कोवळा लुसलुसीत चारा, म्हणजे याची जी स्टिक येते ते इतर चाऱ्याप्रमाणे हार्ड स्टिक येत नाही, शेवटच्या बुडक्यापर्यंत अगदी त्याची जी स्टिक आहे ही एकदम कोवळी आणि लुसलुसीत स्टिक याची इथं आपल्याला भेटते.
हो बरोबर.
तर माझं म्हणणं असं आहे की हा चारा शेतकऱ्यांसाठी खूप आणि खूप चांगला आहे.
बरोबर. हो हो
कारण का तर आता आपण इथं जर पानाची साईज बघितली, तुम्ही बघू शकता इथं पानाची जर आपण साईज बघितली तर जवळपास अख्खा तळ हात ह्या पानावरती इथं बसून जातोय.
हो हा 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 बसू हो
अजून हा कवळा आहे, पूर्ण क्षमतेने वाढलेला नाही, तरी सुद्धा अख्खा तळ हात जो आहे तो या पानावरती बसून जातो.
हो हो हा
आणि याची जी लागवड आपण केलेली आहे, म्हणजे दोन्ही सरीचे जे अंतर मधलं ठेवलेलं आहे, जवळपास 5 ते 6 फुटाचं अंतर आपण इथं दोन्ही सरीच्या मध्ये ठेवलेलं आहे.
बर.
भविष्यात जर कधी संचित टीव्हीच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ बनवण्यात आला तर कदाचित हे 5.5-6 फूट सुद्धा या पिकाला कमी पडेल, इतके हे जे भरमसाठ फुटवे आपल्याला बघायला भेटतील.
हो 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 ब्रांचेस वाढ. हम्म. बरं.
आणि कवळा लुसलुसीत चारा एकदम प्रोटीन युक्त चांगला चारा, म्हणजे जवळपास 22% प्रोटीन याच्यामध्ये आहे असं बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये आणि आपण ही आज या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय.
हम्म. आहे. बरोबर.
पूर्ण तळहात आपण याच्यावरती ठेवला तर पूर्ण तळहात याच्यावरती बसतोय.
आणि कसला याचा कूस नाही.
कुठल्याही प्रकारची कूस नाही याला. मी स्वतः शेळी पालनामध्ये याला वापरून बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीने शेळ्या हा चारा खातात, म्हणजे एकदम चवीने खातात, कुठल्याही प्रकारचं वेस्टेज त्याच्यामध्ये निघत नाही.
बरं. बर. बर.
समजा आपण 100% जर चारा शेळीमध्ये वापरला तर किमान 90-95% हा चारा खाल्ला जातो, म्हणजे 5% फक्त याच्यातून वेस्टेज निघून जाईल.
हम्म हम्म. निघून जाईल.
हे बघा एकदम छान. आणि याचं जर रुंदी बघितली आपण, रुंदी म्हणजे जर ठोंबाची जर रुंदी बघितली, हे बघू शकता तुम्ही या ठोंबाची रुंदी बघा.
हम्म हम्म. हा.
जर याची रुंदी बघितली तर एकदम खूप मोठी रुंदी आहे.
हम्म.
आणि जर हा एक ताट जर याचं बाजूला काढलं, म्हणजे एकच ठोंब याच्यातला बाजूला काढला आणि जर त्याचं वेट केलं तर जवळपास 5 किलो इतपत त्याचं वेट येतं.
बर.
आता माझी उंची जवळपास 5 ते 5 फूट 8 इंच आहे, जवळपास हा चारा 6 फूट आता गेलेला आहे.
हा. हम्म. वाढलेला बरोबर.
तर अजूनही याच्यामध्ये हा चारा खूप चांगल्या पद्धतीने खूप मोठ्या लेवलला उंचीवरती वाढू शकतो.
वाढू शकतो.
आणि अमेरिकन 5G हा चारा जो आपण बघताय हा पूर्णपणे 1 एकर मध्ये आहे.
बर.
म्हणजे 1 एकर लागवड मला वाटतं की भारत देशामध्ये आपलीच तेवढी 1 एकर लागवड असेल.
बर.
आपल्याजवळ मिळतं तर रेड नेपियर मिळतं, smart nepier मिळतं, मका क्रॉस बियाणं मिळतं, त्याचबरोबर आपल्याकडं 4G bullet Napier मिळतं, सुपर नेपियर मिळतं, म्हणजे नेपियरचे बरेच काही प्रकार आपल्याकडे भेटतात.
हम्म
परंतु जर अमेरिकन 5Gकडे बघितलं तर उत्पादन थोडं स्लो आहे.
हम्म हम्म.
उत्पादन स्लो आहे म्हणजे कसं आहे तर उत्पादनामध्ये जवळपास समजा आपला 2 महिन्यांनी कटिंगला येतो, दुसरा सुपर नेपियर असेल, 4G bullet असेल किंवा रेड नेपियर असेल तर हा 3 महिन्यांनी कटिंगला येतो.
हा. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. बर.
पण जर दोन्हीची तुलना केली तर टनेजच्या बाबतीत, उत्पादनाच्या बाबतीत अमेरिकन 5G हा कुठल्याच चाऱ्याला गावत नाहीये.
हम्म. टनेजच्या बाबतीत उत्पादन जास्त आहे. बर.
आता लोकांची कमेंट येते की तुम्ही एक चारा घ्यायला की नवीन चारा आणता.
<laughs>
आता जे नवीन आहे आणि जे चांगलं आहे ते सांगायचं काम आम्ही करतोय, घ्यायचं की न घ्यायचं हा लोकांचा प्रश्न आहे.
बरोबर.
याचं बियाणं, याची रोपं सुद्धा आपल्याजवळ उपलब्ध आहेत.
बर.
याच्या स्टिक्स समजा तुम्ही एक 70-80 स्टिक लावल्या, 90 स्टिक लावल्या किंवा 100 स्टिक लावल्या तर किमान 10-20% जाण्याच्या स्टिक याचे चान्सेस आहेत.
हम्म हम्म.
त्यामुळे आपल्याजवळ रोपं सुद्धा याची अवेलेबल आहेत.
बर. आहेत. दोन्ही झाडामध्ये दोन्ही म्हणजे जे स्टिक लावतं त्याच्यामध्ये अंतर किती ठेवायला पाहिजे?
आता दोन्ही स्टिकच्या मध्ये अंतर जे आहे हे आपण जवळपास 3.5 फुटानं सोडलेलं आहे, परंतु 3 फूट अंतर योग्य राहील.
3.5 फूट योग्य राहील.
हा म्हणजे 3 फूट अंतर योग्य राहील आणि खूप चांगल्या पद्धतीचा एक चारा म्हणजे अमेरिकन 5Gची ओळख आहे आणि खरंच खूप छान चारा आहे हा, लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारा चारा आहे.
हम्म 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 हम्म.
एकदम कोवळा आणि लुसलुसीत राहणारा चारा आहे.
बरोबर. त्याचं जे अजून एक महत्त्वाचा विषय आहे, लागवड केल्यानंतर आपण ह्याचे किती कटिंग घेऊ शकतो?
आणि हा लागवड केल्यानंतर हा चारा वर्षानुवर्ष चालेल तुम्हाला, जवळपास 7-8 वर्ष 9 वर्ष चारा चालायला काहीच अडचण नाही.
बर, अडचण नाही. बर,
हा, मग अशा पद्धतीचा हा चारा आहे.
हां हां,
ह्याचे बियाणे महाकाली गोट फार्मिंग मध्ये भेटते.
उपलब्ध आहे.
एकदम कवळा आणि लुसलुसीत चारा हा आहे, एकदम एकदम छान चारा आहे.
बरोबर, म्हणजे अगदी लहान पिल्लांपासून सगळेच मोठ्या जनावरांपर्यंत सगळ्यांना चारा चालतो.
सगळ्यांना तुम्ही जर असं लांबून जर बघितलं तर हा तुम्हाला पूर्णपणे म्हणजे मक्याचंच पीक आहे असं तुम्हाला याच्यामध्ये वाटून जाईल.
बरोबर. किती शेळ्यांसाठी आणि किती स्टिक आपण हे लावणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी?
मी आता जवळपास माझ्याजवळ 350-400 शेळ्या आहेत. मी बऱ्यापैकी इतर नेपियर जे आहेत ते कमी करतोय आणि टोटल मी अमेरिकन 5G हे शेळ्यांसाठी करतोय, कारण खूप चांगल्या पद्धतीने याला खाल्लं जातं. जर समजा तुमच्याजवळ एक 4-10 गाय असतील तर तुम्ही हा चारा नेऊन वापरा, वापरल्यानंतर तुमच्या लक्षात आल्यानंतर परत तुम्ही हा चारा वाढवू शकता आणि ह्या चाऱ्याचं उत्पादन खरंच खूप चांगल्या पद्धतीनं निघल आणि निघतंय.
बरं,
हे आज आपण या म्हणजे आपण या रानामधून आपल्या लक्षात येतंय की आपण खरंच खूप चांगल्या पद्धतीचा चारा हा आहे.
बरोबर बरोबर.
आणि खरंच सर्व शेतकऱ्यांनी मला असं वाटतं की गाय असेल म्हैस असेल, मी नक्की हे सांगेन की तुमचे इतर नेपियर आहेत हे 2 महिन्यांनी येतात, परंतु हे जरी 3 महिन्यांनी जरी आलं तरी सुद्धा ह्याचं जे एक ताट आहे ते जवळपास मी अगदी अभ्यासपूर्वक सांगतोय किंवा मी तुम्हाला या गोष्टी जाणीवपूर्वक सांगतोय की ह्याचं एक ताट जे आहे ते ह्याचं एक ताट जवळपास 5 किलो ते 7 किलो इतपत ताट भरते, म्हणजे उसा इतपत याचं वजन भरते.
हं, हं. हं, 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 वजन भरतं.
खूप चांगला चारा आहे, सर्व शेतकऱ्यांना लावावं असं मला वाटतं.
बरोबर. हे लावत असताना इतर काय याला खर्च आहे का?
गॅस्ट्रिक घ्यायचं आहे, लावायचं आहे, इतर नेपियर सारखंच हे लावायचं आहे, काही याच्यामध्ये फारसा बदल नाही.
बर.
फक्त इतर नेपियर आपण फूट किंवा 1.5 फुटाने लावतो, एक 3 फुटाच्या आसपास लावलं, 2.5 फुटाने लावलं तरी काही अडचण नाही आहे.
हं, हं. बरोबर. याला पाणी वगैरे किती लागतं काय वारंवार
पाणी वगैरे रेग्युलर चाऱ्यासारखंच तुमचं पाणी ह्याला लागतं.
द्यावं लागतं?
हा.
धन्यवाद तेजसजी, आपण दिलेल्या माहितीबद्दल. अमेरिकन 5G हे जे चारा व्हरायटी आहे त्याच्याबद्दल अगदी सविस्तर माहिती दिलात. ही तुमची जी माहिती आहे ते अनेक पशुपालकांना नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर शेतकरी बंधूंना अशा पद्धतीनं जर अमेरिकन 5Gची जर रोपं किंवा स्टिक पाहिजे असतील तर नक्कीच महाकाली गोट फार्म बामणी या ठिकाणी आपण संपर्क साधू शकता. आणि हा जवळपास 1 एकरचा प्लॉट आहे, सध्या कटिंग झालेला आहे तर काही ठिकाणी उगवलेला आहे. अशा पद्धतीनं मल्टी कटिंग असणारं हे 5G आहे, त्यामुळं नक्कीच तुम्ही हे आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या पशुपालनासाठी हे आपण योग्य असा उपयोग करू शकता. चला मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित TV news.